तर मित्रांनो, मी तुमचं खूप व्हिडिओमध्ये सुरुवातीला स्वागत करतो. तर आज मी तुमचं स्वागत करणार नाही, तर आज मी डायरेक्ट व्हिडिओ सुरू करतो. तर मित्रांनो, आज मला खूप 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 दिवसाच्या नंतर एका गोष्टीचं ध्यान आलेलं आहे, एका गोष्टीची आठवण आलेली आहे. तर आमच्या इकडे आठवणीला ध्यानच म्हणतात. तर मित्रांनो, ती गोष्ट नेमकं काय आहे तुम्हाला सुद्धा सांगतो. तर मित्रांनो, ती गोष्ट अशी आहे की मला एका मित्रांनी कमेंट केली, तुमचं तर यूट्यूब चॅनल आहे, तर मग तुमचं इंस्टाग्राम चॅनल आहे का? तर त्यावेळेस माझं इंस्टाग्राम चॅनल नव्हतं, तर आता मी इंस्टाग्राम चॅनल केलेलं आहे. तर मित्रांनो, इंस्टाग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मी इंस्टाग्राम चॅनल पण खूप दिवस झालं ओपन करून ठेवलं, खोलून ठेवलं, मात्र मला काय ध्यानाच येत नव्हतं, आठवणच येत नव्हती की तुम्हाला सांगावं. तर आज ध्यान आलं, मग म्हणलं की तुम्हाला सुद्धा सांगावं की आपलं इंस्टाग्राम चॅनल आहे. तर मित्रांनो, आपल्या इंस्टाग्राम चॅनलसोबतच मी फेसबुक चॅनलसुद्धा ओपन केलेला आहे. फेसबुकची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, तिथून तुम्ही फेसबुकला सुद्धा फॉलो करू शकता. मित्रांनो, इंस्टाग्राम चॅनलला आणि फेसबुक चॅनलला माझे तितके पण फॉलोअर्स नाहीत जितके यूट्यूब चॅनलला आहेत. तर मित्रांनो, तर तुम्ही माझ्या फेसबुक चॅनलला आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलोसुद्धा करू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथून जाऊन तुम्ही आपल्या फेसबुकला आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा आणि आपले सबस्क्रायबर वाढवा मित्रांनो. तर मित्रांनो, इंस्टाग्राम चॅनलला आणि फेसबुक चॅनलला चॅनल म्हणत नसतात, तर पेज म्हणत असतात. तर मित्रांनो, तर पेज मी ओपन केलेला आहे फेसबुकचा सुद्धा आणि इंस्टाचा सुद्धा. तर मित्रांनो, मी जास्त करून यूट्यूबवरतीच हे करत असतो, म्हणजेच मेहनत करत असतो. कारण की मित्रांनो, तर हे इंस्टाग्राम, फेसबुक आणि सर्व जर हँडल करायचं म्हणजे फार अवघड आहे आणि माझा मोबाईल साधा आहे, तर त्याच्यामुळं याच्यात जास्त काय डाटा नसतो, बाकीच डाटा संपून जातो मित्रांनो. आताच एक मेसेज आलेला आहे डाटाचा, तुम्हाला सुद्धा आवाज आला असेल आणि त्याच्यामुळंच जास्त डाटा संपत राहते मित्रांनो. यूट्यूबमध्येच इतका डाटा जातो, तर मग फेसबुक आणि इंस्टाग्राममध्ये पण फार डाटा जातो. त्याच्यामुळं मी एकच जास्त करून हँडल करत आहे, त्यांच्यावरती सुद्धा काम करत असतो मी, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती, मात्र तितकं नाही, थोडं थोडं, म्हणजे संध्याकाळून एक टाकायचा, तर एखादा दिवस थांबायचं, नंतर टाकायचा, असं करत असतो. मात्र यूट्यूबवरती जरा जास्तच असतात मित्रांनो, कारण की यूट्यूबवरती आता माझं खूप पहिचान झाली, ओळख झाली, तर त्याच्यामुळं आता आणखीन हे करावं म्हणलं आणि नंतर तुम्हाला सुद्धा सांगावं म्हणलं की आपलं इंस्टाग्राम आणि फेसबुक चॅनल म्हणजे पेज आहे. तर मित्रांनो, इंस्टाग्राम चॅनलला जे आपल्याला सबस्क्राईब करतात त्याला फॉलोअर्स म्हणतात आणि यूट्यूब चॅनलला जे फॉलो करतात त्यांना सबस्क्रायबर म्हणतात मित्रांनो. तर यूट्यूब चॅनलला चॅनल म्हणतात आणि फेसबुक चॅनलला आणि इंस्टाग्राम चॅनलला म्हणतात फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेज. तर मित्रांनो, आपल्याला तुम्ही फेसबुकला आणि इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या आणि त्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ काढत असतो, मात्र तितके सुद्धा काढत नसतो मित्रांनो जितके यूट्यूबवरती काढतो. त्यांच्यावर सुद्धा मी भरपूर काढत होतो व्हिडिओ. मात्र काय आहे मित्रांनो की माझा मोबाईल आहे साधा आणि थोडा याची कॅमेरा एम पी सुद्धा नाही आहे आणि मला मोबाईलसुद्धा घ्यायचा आहे, मात्र हे सुद्धा नाही मित्रांनो, म्हणजे पैसे नाही तर काय नाही तर. आणि दुसरं म्हणजे की मित्रांनो की मी याच्यावर म्हणजे ही इच्छा तिन्ही चॅनल हँडल करत होतो, फेसबुकचे, यूट्यूबचे, इंस्टाग्रामचे. मात्र काय झालं आहे की माझा मोबाईलमध्ये डाटा जास्त राहत नाही, तर दीड जी बी डाटा राहतो आणि दीड जी बी डाटा एका व्हिडिओमध्ये संपून जातो. आता जे व्हिडिओ काढत आहे मी, म्हणजे आता जे व्हिडिओ तुम्ही बघत आहात या व्हिडिओसाठीच माझा दिवसभराचा डाटा जातो फक्त टाकण्यासाठी. आणि तुम्ही हे करता की व्हिडिओला लाईकही करत नाही, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करत नाही आणि आमचा दिवसभराचा डाटा या व्हिडिओसाठी जातो आणि नंतर आम्हाला काय कोणाचीच व्हिडिओ बघायला येत नाही, तर आमचे सुद्धा टाकायला अडचणी येतात एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस असं फारसे अडचणी येतात मित्रांनो. त्यांच्यामुळे तुम्ही भरभरून सपोर्ट करा, भरभरून लाईक करा, भरभरून कमेंट करा. आणि मला एक मोबाईलसुद्धा घ्यायचा आहे फुल कॅमेरा एम पीचा आणि त्याच्यामध्ये मग भारी भारी व्हिडिओ येतात, म्हणजेच झकास एच डी व्हिडिओ येतात, याच्यातसुद्धा येत आहेत, मात्र तितके येत नाहीत की जे व्हायरलच होतील. तर म्हणजे जे का एच डी कॅमेराचा मोबाईल असतो त्याच्यामध्ये जास्त व्हिडिओ व्हायरल होतात, तर हे सुद्धा आहे, मात्र तितका काय कॅमेरा एम पी नाही आहे याला, तर त्याच्यामुळे याचे तितके काय व्हिडिओ व्हायरल होत नाहीत, तरीसुद्धा जरा जास्तच होत आहेत, म्हणजे तरीसुद्धा साधारणपणे व्हायरल होत आहेत आपले व्हिडिओ. तर असू द्या मित्रांनो असा सपोर्ट. मित्रांनो, मी फेसबुक चॅनल म्हणजे फेसबुक पेज, इंस्टाग्राम पेज आणि यूट्यूब चॅनल तिन्हीसुद्धा हँडल करू शकतो. मात्र पहिले माझे जे यूट्यूब म्हणजे फेसबुक आणि इंस्टाग्रामचे जे सबस्क्रायबर आहेत ते सबस्क्रायबर तुम्ही थोडे वाढवून द्या, म्हणजे तुम्ही मला फॉलो करा, म्हणजे सबस्क्राईब करा, कमता फॉलो करा मित्रांनो. तर नंतर जर जरा जास्त फॉलोअर्स झाले तर मग मी फेसबुकला आणि इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला तिन्हीला सुद्धा हँडल करू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला आणि कमता फेसबुक पेजला फॉलो करून घ्या मित्रांनो. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओसोबत. असा सपोर्ट राहू द्या. आजच्या व्हिडिओमध्ये माझा गेला असेल दीड जी बी डाटा.